नभासारिखे रूप या राघवाचे, मनी चिंतिता मूळ तुटे भवाचे, तया पाहता देहबुद्धी उरेना, सदा सर्वदा आर्तपोटी पुरेना. श्रीराम. ईश्वर आकाशासारखा व्यापक आहे असं सांगितल्यानंतर एकशे सत्त्याण्णवाव्या श्लोकात हा ईश्वर म्हणजेच राघव नभासारखा आहे असं समर्थ म्हणतात. मात्र पुढच्या म्हणजे एकशे अठ्ठ्याण्णवाव्या श्लोकात ही उपमासुद्धा परिपूर्ण आहे असं म्हणता येत नाही असंही ते म्हणतात. त्यामुळे आजही आपण दोन्ही श्लोकांचा विचार करूया. राघव म्हणजे परमेश्वर नभासारखा व्यापक आहे, सगळ्यांपासून अलिप्त आहे, दूर आहे, अनंत आहे. पुढे समर्थ सांगतात, या राघवाचे सतत चिंतन केल्याने आपण या सर्व विश्वापासून, या जगापासून आपोआपच मनाने दूर जाऊ लागतो. आपल्याला कशाचा मोह होत नाही, कशाची वासना राहत नाही, सारखं काहीतरी हवं असं वाटतच नाही आपल्याला. आपण आपली प्रगती कशी होईल याचाच विचार अधिक करतो. आता असं बघ, आपल्या सर्वसामान्य माणसांच्या घरातली भांडी आणि राजमहालातली सोन्या चांदीची नक्षीकाम केलेली भांडी दिसायला वेगळी आहे. त्यांचा धातू वेगळा आहे, उपयोग वेगळा आहे आणि आकारही वेगळा आहे. पण सर्व प्रकारच्या भांड्यांमधलं आकाश एकसारखंच असतं ना? अगदी तसंच राघव, रामचंद्र, परमेश्वर, ईश्वर अशी नावं वेगवेगळी असली तरीही ते तत्व एकच असतं, एकच आहे. मात्र हा परमेश्वर जाणायचा असेल तर देहबुद्धी सोडून द्यावी लागेल, अहंकार सोडावा लागेल, असं पुन्हा तिसऱ्या चरणात समर्थ आपल्याला सांगत आहे. नभे व्यापिले सर्व सृष्टीस आहे, रघुनायका उपमा ते न साहे, द्विजे वेण जो तो चितो हा स्वभावे, तया व्यापकू व्यर्थ कैसे म्हणावे. श्रीराम. नभासारखे राघवाचे रूप असं म्हणणं ही पूर्ण उपमा नाहीच, पण गणित सोडवताना जसं एक्स मनाशी धरून गणित सोडवावं लागतं आणि उत्तर आलं की तेही एक्स हे मनाशी धरलेलं अक्षर सोडून द्यावं लागतं, तसंच परमेश्वराचे राघवाचे रूप नभासारखं असलं तरीही ते परिपूर्ण नाही. खरं तर अगदी चपखल बसेल अशी उपमा परमेश्वराला देताच येत नाही, कारण ते तत्व वर्णन करण्यापलीकडचं आहे. आकाशाने सर्व सृष्टी व्यापलेली आहे, पण परमेश्वराला मात्र असं कशाने व्यापून टाकता येत नाही. आपण आपली देहबुद्धी दूर केली तरच ते तत्व जाणता येते. एक गोष्ट सांगते, ऐक.
नरेंद्रची म्हणजे स्वामी विवेकानंद यांची अजून सद्गुरू रामकृष्ण परमहंसांशी भेट झाली नव्हती तेव्हाची ही घटना आहे. अस्वस्थ मनानेच नरेंद्र बाहेर फिरत होता, पण सद्गुरूंची भेट न झाल्याने देहबुद्धी म्हणावी तशी सुटली नव्हती अजून. इतक्यात त्याला एक वेगळेच दृश्य दिसले. रस्त्यावरून एक जरासा अजागळ, खरं तर वेडसर माणूस चालला होता. निरनिराळे हातवारे करत होता. इतक्यात काही टवाळखोर मुलांनी त्या माणसाला दगड मारायला सुरुवात केली. मात्र मुलांच्या या दगड मारण्याने हा माणूस अधिकच नाचू गाऊ लागला आणि ते बघून मुलांनाही चेव आला आणि ते त्याला आणखीनच त्रास देऊ लागले. दगडांचा मार लागून त्या माणसाच्या अंगातून रक्त वाहू लागले. जागोजागी जखमा झाल्या, पण हा माणूस मात्र शांतच. थोड्या वेळानं एका झाडाखाली तो जाऊन बसला. नरेंद्रला त्याची ही अवस्था बघवेना. तो त्या माणसाच्या अंगावरून मायेनं हात फिरवत म्हणाला, बाबा बरेच लागले का तुम्हाला? मी काहीतरी औषध लावायला झाडपाला घेऊन येतो पटकन. त्यावर जोरजोरात हसत तो माणूस म्हणाला, कोण मुलं, कसले दगड? भगवंताच्या लीलेने तर मी अगदी तृप्त आहे. मजा आली आज. आता नरेंद्रच्या लक्षात आले, हा माणूस वेडा नसून देहबुद्धीच्या पलीकडे गेलेला आहे. तो ज्ञानीच आहे. म्हणजेच समर्थ म्हणतात तसं हृदयात राहणारा परमेश्वर बघायचा असेल तर परमेश्वरच व्हावं लागतं. आपण इतकं एकरूप होणं लगेच शक्य नाही, मात्र अशक्य किंवा अवघडही नाही. त्यासाठी समर्थ सांगतात तसं अगदी सुरुवातीपासून नामाची सवय आणि परमेश्वराचे सतत स्मरण, सतत आठवण ठेवणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.